या सिरीजचं नाव जरी TILARI WATERFALL असलं तर याच्या आधी केलेल्या दोन एपिसोडमध्ये की नाही तिलारीचा उल्लेख तुम्हाला जास्त कुठं बघायलाच मिळणार नाही. पण शेवट नेहमी गोड असतोय हे लक्षात घेत की नाही या सिरीजचा एंड सुद्धा आम्ही गोडच केलाय.
स्वागत आहे तुमचं ज्या पार्टमध्ये, ज्या पार्टसाठी आपण आजरात आलतो बऱ्यापैकी. तर फायनली आपण TILARI WATERFALL जो आपला मेन जो वॉटरफॉल आहे त्या वॉटरफॉलकडे जायला लागलो.
आणि ज्या पार्टसाठी आपण पैसे मागल्यात, ज्या पार्टसाठी आपण पैसे खर्च करून आलो.
तर पहिली गोष्ट, स्वप्नाला पॉईंटचा व्हिडिओ बघितला असेल तो व्हिडिओ जाऊन नक्की बघा. तर त्या व्हिडिओमध्ये आपण नेमकं इथे काय कष्ट घेतलं ते त्या व्हिडिओमध्ये, त्यामुळे तो व्हिडिओ नक्की बघा. वरती लिंक येत असेल आय बटनला किंवा डिस्क्रिप्शनला लिंक आहेच. तर आता आपण जाऊया त्या पॉईंटला. पहिली गोष्ट म्हणजे आम्ही दोघंच आहे, अजून थोडे लोक पुढे गेल्यात, कारण आम्हाला आता दोघांना जायचं आहे. एक 2-3 किलोमीटर रस्ता इथं आहे आणि इथं पुढे जायचं आहे.
आणि प्रत्येकाला पाठवा.
प्रत्येकाला पाठवत नाहीत, कारण आम्ही युट्यूबर असल्यामुळे, थोडं ओळखी असल्यामुळे आपण आज येण्याचं धाडस केलंय. चला,
फर्स्ट एपिसोडमध्ये की नाही मेन गेट जवळ आपल्याला काही टुरिस्ट गाठ पडलेली व ते का गाठ पडलेली की नाही हे आपण सेकंड एपिसोडला सांगितलंय आणि ते का आलते हे आपण ह्या एपिसोडमध्ये सांगणार आहे.
हा
तुम गए नहीं उधर?
गए ना हम लोग, क्या हुआ रास्ते पे एक कार मिला था व्हाइट कलर का, आप क्रॉस के गए शायद, तो कार वाले को मैं फोन पे करके कैश ले लिया.
हाँ हाँ, वहीं पे.
हाँ, आपको मैं चिल्ला चिल्ला, आप बहुत स्पीड में गए.
अरे बाप रे, नहीं वो गए, वो भी अच्छा हुआ, हमको वो पॉइंट देखने को मिला.
हम घूम गए पूरा, वो
क्या पॉइंट है.
ऊपर ना सबसे पॉइंट
पूरा घूम और घूम कर वहाँ पे थोड़ा खा के भी गए आगे.
वो खाइए उधर,
हाँ हाँ,
हाँ
मस्त पॉइंट एक नंबर. उधर ग्रीन वाले भी देख के आना था नहीं फिर
मस्त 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 मस्त.
ऊपर ना.
उधर ही साइड में ही है.
तर आलोय त्या पॉईंटला बऱ्यापैकी. इथं आपण इथनं पुढे गाडी जात नाही, त्यामुळे गाडी गाडी लाविते, गाडी लाविते.
आणि आकाशला आता एक लय भारी कॉम्प्लिमेंट देतो.
इथं आज जायचं आहे.
आणि आकाशला आता लय भारी
अरे आज जायचं आहे
कुठं आत
इकडं, आज आहे सांगायला ऐक जरा माझं.
इकडे कुठं?
वॉटरफॉल जाण्यासाठी असा रोड काहीतरी आहे, इथून आत जायला लागतंय. आणि आला की तुम्हाला समोर लाल दिसायला का लाल, इथं आला की समजा तुम्ही वॉटरफॉलच्या दिशेने तुम्ही आज जाणार आहात. तर आम्हाला जायचं आहे या दिशेने आत. एंटर चालू आहे बऱ्यापैकी. मागच्या वेळी जेव्हा आलतो तेव्हा आम्ही जुलै महिन्यात आलतो, त्यामुळे जरासं पाणी होतं. आणि इथं पाणी असतं ना तिथं, हे पूर्ण पाण्या भरलेलं असते. काय ही एरिया कव्हर करता येत नाही आपल्याला, अक्षरशः या साईडला एवढं पाणी असतंय. विषय एवढाच आहे की आपण आलोय म्हणजे लवकर आलोय थोडा, कारण पाण्याचा फ्लो कमी आहे आणि आपला व्हिडिओ सुद्धा काढा, फोटो काढा भेटणार आहे. मागच्या वेळच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल की तिथं मामा आमच्या पाटणे होतं, ते शिव्या घालून घालून पुढे गेला आम्हाला की जाऊ नका जाऊ नका, तिथं भीती होती. कसं विषय होता की मामावर डिपेंड आम्ही होता, म्हणजे मामा आम्हाला घेऊन आलता, त्यामुळे जबाबदारी मामाची होती, त्यामुळे जायचं नव्हतं. कारण आमच्या मस्ती आहे आणि किडले आहे, त्यामुळे आम्ही मेहनतीने पुढे गेलो. कारण मी काय जाय नाही, कारण माझी फाटलेली वाईट, कारण लई पिसलं नव्हतं. आणि जर पडला बिडला असता तर डायरेक्ट गेला असता कुठं काय आम्ही कर्नाटकात काय कुठं बेंगलोरला. त्यामुळे आम्ही ते अवॉइडन्स केलं ना थोडे. आणि रोड भौतिकीने आता चुकणार आहे असं वाटायला मला जरा कमी. बघूयात आपण. इथं तुम्ही ह्या साईडनं आला असा, इथं रोड एंड होतोय, या रोड एंडवरनं आपल्याला इकडे जायचं सर. बघा ही वाट दिसाली, ह्या वाटेने सरळ जायचं आपल्याला. या साईडला इकडे तिकडे कुठं जायचं नाही, सरळ जायचं आपल्याला. तर पहिली गोष्ट म्हणजे कसं आहे, जर तुम्ही एकटं येत असशील, म्हणजे जर तुमच्या पाटणं जर फॉरेस्ट ऑफिसर त्या साईडचे कोण नाही झाले तर तुम्हाला इकडे रोड गावणार नाही. त्यामुळे मी पूर्ण टोटल तुम्हाला गाईड करणार आहे की तुम्ही कसं आणि कुठं जायचं आहे. म्हणजे मला येऊन सुद्धा आता वर्ष दीड वर्ष झाले, कारण मला थोडा तर रोज म्हणजे बऱ्यापैकी आठवत नाही. जरा असे तसं जायचं आहे, कारण 100% आम्हाला गावणार. तुम्ही बघितलं असेल डांबरी रोड एंड झाला की सरळ जायचं आहे. पाय वाट समजता आली पाहिजे, म्हणजे आता 4-5 पाय वाट आहेत, कारण जी मेन पाय वाट आहे ती ही पाय वाट आहे, त्यामुळे आपल्याला ह्या पाय वाटेने पुढे जायचं. चला, तुम्ही आता हे जे बघायला आलाय या साईडला, हे ह्याला म्हणतात डॅमचं लोक. आता या लोक हा शब्द काय मला सुद्धा माहित नाही. मागच्या वेळी जेव्हा आलो त्यावेळी त्या गाईड नावा सांगितलं गेला डॅमचं लोक म्हणतात. पुढे सांगतो आम्ही.
इथं काहीतरी बांधकाम आहे बे.
याला डॅमचं लोक म्हणतात असं ते मामा आम्हाला त्यावेळेला म्हणलं. मग आम्ही विचारायचो बाबा हे काय म्हणजे घरबीर आहे का काय, तर याला डॅमचं लोक. आता लोकचा शब्द काय मला माहित नाही, तुम्हाला जर करेक्ट माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आता इथून आपल्याला सरळ पुढे जायचं आहे, एक 500 ते 700 मीटरवर आपला धबधबा आहे.
हा वॉटरफॉल की नाही प्रामुख्यानं कर्नाटकमध्ये येतो आणि हा वॉटरफॉल बघण्यासाठी की नाही तुम्हाला 250 रुपयाचं तिकीट काढून जावं लागते. त्यामुळे तुम्ही सुद्धा जर इकडे येत असशील तर आपल्याजवळ की नाही जास्तीची कॅश ठेवा, नाहीतर तुम्हाला सुद्धा की नाही आमच्यासारखे 3 एपिसोड करायला लागतील.
हे बघा तुम्ही आणि एकदा रोड बघून घ्या भावानो, सरळ रोड आहे. जिथं आपण लोक म्हटलं लोक, त्या लोकपासून तुम्ही सरळ यायचा. इथं आलं की हा वॉटरफॉल आहे. वॉटरफॉल ह्या साईडला आहे. इकडं आपल्याला ही जी वाट दिसाली ह्या वाटेनं आपल्याला खाली जायचं आहे बऱ्यापैकी, आणि खाली गेल्यानंतरला आपल्याला समोर यायचं आहे, म्हणजे समोर वॉटरफॉल आहे. चला एक नंबर आहे. आणि वॉटरफॉल सुद्धा आता क्वालिटी दिसणार आहे. तुम्ही फक्त सिनेमॅटिक व्ह्यूज बघा, तुम्ही खतरनाक वाटणार आहे. पाणी कमी आहे आणि आपल्याला जायला पण येईल. दगड जरा अशी स्लिपरी आहेत, म्हणजे जायला येतं सोडा, काही विषय नाही. रोड तुम्ही बघितला असेल, रोड सांगायची काही गरज नाही. लक्षात नाही आला तर तुम्ही हा व्हिडिओ बघा आणि या व्हिडिओ थ्रू तुम्ही येऊ शकता. पहिली गोष्ट म्हणजे जरासं इथनं इकडे ते खड्डा बिड्डा आहे बघा.
हे रस्ते आपल्याला नवीन आहेत, आपण गडकोट मोहीम केली माणसं आहे.
होय, हे काय नवीन आहे आपल्याला.
चल
चल, हे दररोजचं रोड आहे, हे परड्यात आहे आमच्या.
हात लावायची खाली जाऊ शकतो.
होय, परड्याचा आहे बघा. असा पाय ठेवला, असा पाय ठेवला, हा पाय स्लोली ठेवायचा, खाली यायचं. आणि समोर आहे इथं वॉटरफॉल. आणि आता तुम्ही बघणार आहे सिनेमॅटिक, टोटली सिनेमॅटिक बघणार आहे. चला चांगला बोले. तर विषय कसा आहे, पाटे वॉटरफॉल आहे, त्यामुळे आम्ही इथे चप्पल काढणार आहे आणि चप्पल ते काढून रेनकोट काढून जाणार आहे, कारण फोटो चांगले आले पाहिजे पहिली गोष्ट म्हणजे, कारण एवढा लांब पैसे बिशे देऊन आला आहे, त्यामुळे फोटोज आणि व्हिडिओ चांगले आले पाहिजे. त्यामुळे बुट रेनकोट ऑल ओव्हर इथे काढून आम्ही पुढे जाणार आहे. चला फोटोशूट आणि सिनेमॅटिक.
याच्या पुढे फक्त प्रॉपर फोटोशूट,
चप्पल घालून यार, पडते पडते पडते. भावानो लय वाईट विषय आहे. समोर बघा हो, समोर बघा, नुसतं खतरनाक विषय, पैसे वसूल विषय. होय, कसा विषय?
पैसा वसूल.
पैसा वसूल. जरा दगड स्लिपरी आहेत कारण काही विषय नाही. अरे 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 पडतो पडतो, वाचलो भाई, साप पडताना वाचलोय अक्षरशः. तर मोबाईल ठेवून मला जरा काय करतो, मोबाईल ठेवून मला तिकडे जातो आणि मग व्हिडिओ करतो भावानो. होय चला तिथं पहिला वेट गो.
तुम्ही बघू शकताय आपण पोहोचलोय वॉटरफॉल. वॉटरफॉल आहे आपल्या. जरा गर्दी असल्यामुळे आपण जरा ब्लॉग कमी करायला लागलोय, कारण गर्दीचं नवल आम्हाला कधीच नव्हतं आयुष्यात. ब्लॉग हा होणार आहे 100%.
त्या ठिकाणी पहिल्यांदा कोणत्या तरी एक्सप्लोरिंगला मी आकाश सोबत आलोय. लिटरली आम्ही व्हिडिओ भरपूर काढतो, पण पहिल्यांदा कुठेतरी एक्सप्लोरिंगला आलोय. त्यासोबत येण्याचा अनुभव म्हणजे एक खतरनाक, म्हणजे खरं खतरनाक ना
खतरनाक सरिता खरं सांग, तुला माझ्याकडचा एक्सपिरियन्स कसा वाटला सांग?
बा. तुला खरं सांगू, डीपली सांगू भाई, एखादा मित्र असावा ज्याच्याबरोबर कधी फिरावासारखं वाटावं, तोच तू आहे.
हा आहे की नाही एक्सपिरियन्स आहे की नाही?
येस,
हा खरा एक्सपिरियन्स कसा आहे? जर आम्ही आता तू सांग, आम्ही जर फोर आला असता मस्त पैकी असं भिजला भिजला असता तर एक्सपिरियन्स झाला असता काय?
कधीच नाही.
प्रॉपर आम्ही प्रिकॉशन घेऊन म्हणजे ट्रेक केला, ट्रिप केला.
तुम्ही बघू शकता एक थेंब नाही आहे.
Successfully completed our this Tilari trip आणि प्रॉपर झाली आहे. असं बी नाही की कुठं आम्ही प्रोफेशनलायझम केली आहे, व्यवस्थित आलोय.
आजच्या एक्सपिरियन्सनं असं काही लक्षात आलं ना की म्हणजे जर करता माणसाला आयुष्यात जर प्रेम नाही मिळालं किंवा एखादी मुलगी जर नाही मिळाली तर त्याने दुःख करू नये.
पण असं जर मित्र भेटला नाही ना तर त्या माणसानं दुःख करावं, माहिती आहे का?
दुःख करावं,
अशी ही दोस्तीची डेफिनेशन आहे.
मारावं मारावं, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
यस.
चांगला बोले कू. म्हणून भीती एकाच गोष्टी असते, ती म्हणजे जळू. माझ्या पायाला आता 4 जळू होते बघा, रक्त यायला लागले.
आता इकडे माझं बी रक्त दाखव.
आणि सतीताचं रक्त बघा आता. अरे बापरे, हे जळू, हे जळून आयुष्याची वाट लावली हा. हे बुट्टात कुठे आणि असले अवघड आहे जो सगळं.
आमच्या जळू मिली त्यापेक्षा ही जास्त जळू आहे.
हा, हे इचिंग होते जाय सगळं.
आणि वाक्य बोलतो.
पण आता फॉरेस्ट डिपार्टमेंटचं जे ऑफिस आहे जे तिलारी इथलं, तिथं थांबलोय. जरासं मगाशी ओळखी झाल्यामुळे जरासं पायाला जळू बी लागली तिच्या आणि माझ्या, त्यामुळं
आणि ओळख झाल्यामुळे दादा आम्हाला आता चहा करून द्यायला लागल्यात.
चहा करून द्यायला. स्पेशल फॉरेस्ट डिपार्टमेंटचा चहा प्यायला आलोय आम्ही आयुष्यात पहिल्यांदा, की फॉरेस्ट डिपार्टमेंट लोक आम्हाला चहा करून द्यायला लागल्यात. ही काय म्हणता येतं त्याला बेनिफिट.
ही माझ्यासाठी आमच्यासाठी लई मोठी गोष्ट आहे. म्हणजे असे कुठले डिपार्टमेंट आम्हाला चहा करून आतापर्यंत द्या नाही.
ही कशामुळे झालं, ही आम्ही क्रिएटर आहे पहिली गोष्ट म्हणजे.
येस, भावलो आम्ही, भावलो त्यांना.
त्यांना नवल वाटायलंय, त्यांना नवल वाटायलंय की बाबा यांना एवढे पैसे कसे मिळतात, म्हणजे ही व्हिडिओ करायला लागलेत, काय करायला लागलेत. त्या गोष्टीसाठी म्हणजे या गोष्टीचा फायदा कुठेतरी व्हायला आला, असं बी नाही का बाबा उगाच फिरायला आला. आणि आजची जर्नी खतरनाक भारी झाली. आणि आजचा व्हिडिओ मी भावांनो बहिणींनो त्यांच्या की करण्याचा प्रयत्न केला, असं पण नाही की मी नुसतं आलो आणि नुसतं बडबडलोय, काय पण नाही, बोललोय ते व्यवस्थित बोललोय, व्यवस्थित व्हिडिओ करायचा प्रयत्न केला आहे. जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्टोरी टेलिंग मी केले मध्ये मध्ये बऱ्यापैकी, त्यामुळं अशी व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असतील ह्या टाईपचे तर नक्की कमेंटमध्ये सांगा की कोणते व्हिडिओ कुठलं तुम्ही आता गेलं पाहिजे. आता जुलै महिना यायला आला, त्यामुळे कुठं जायचं काय जायचं हे नक्की सांगा कमेंटमध्ये.
कमेंटमध्ये.
आता तुम्ही म्हणशाल शॉर्ट सेक्शन बंद केलं, कारण शॉर्ट सेक्शन हा प्रॉपर बंद केला आहे, कारण शॉर्ट सेक्शनवरनं येणारे सबस्क्रायबर हे फक्त शॉर्ट्ससाठी असतात. आपल्याला फुल कॉन्टेंट ठेवायचा आहे, त्यामुळे आपण फुल कॉन्टेंट फोकस केला आहे, त्यामुळे शॉर्ट्स आपण कमी केले आहेत, त्यामुळे सबस्क्राईबची ग्रोथ कमी झाली. आतापर्यंत आले सबस्क्रायबर सगळे शॉर्टवरून आलेले आहेत, त्यामुळं लॉंग व्हिडिओ कसं असते की रीच कमी असते, त्यामुळं थोडे सबस्क्रायबर कमी वाढतात, त्यामुळं जरासं आपण शॉर्ट्स कमी केलेत, कारण लॉंग व्हिडिओमध्ये मला पुढं करिअर दिसायला, त्यामुळे लॉंग व्हिडिओ ठेवायला लागलो. शॉर्ट व्हिडिओ टाकलो असतो तर आत्ता 1 लाख का 1 मिलियन केले असते, आरामात केले असते. शॉर्ट व्हिडिओ खूप पळतात, कारण आपण थोडं कमी म्हणजे काय झालं फोकस राहायचा विचार करायला लागलोय आणि ह्या वर्षी आपल्याला ते करायचं आहे. चला
तर काका, तुम्हाला हे आमचे व्हिडिओ करता ते कसं वाटलंय?
एक नंबर लाईक आहे तुमचं, एक नंबरला वाटतो, खतरनाक.
खतरनाक आणि खतरनाक. आणि काकाने चहा केला आहे टॉपचा, टॉपचा विषय
एक नंबर काका, खरोखर भारी झाला.
काय?
क्वालिटी
खतरनाक खतरनाक खतरनाक. एवढा आम्ही फिरला कारण चहा क्वालिटी हे पाहिजे होतं आम्हाला, फुल क्वालिटी चहा, एनर्जी आहे, खतरनाक खतरनाक.
क्वालिटी फुल क्वालिटी, ही एनर्जी आहे.